महानगरपालिकेच्या उद्यानात सुरक्षा रक्षकांच्या अभावी गार्डनमध्ये गैरप्रकार वाढत असल्याचं दिसून येत आहे. नशेखोर आणि जुगार खेळणाऱ्यांचा वावर गार्डनमध्ये वाढला असल्याचं चित्र समोर येत आहे. त्यामुळे उद्यानात मनोरंजनासाठी येणाऱ्या सामान्य नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. सुरक्षा रक्षकांची वाढ करण्यात यावी अशी मागणी नागरिक करीत आहेत.
महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी आयुक्त पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर शहरातील विविध उद्यानात मनोरंजनासाठी येणाऱ्या पर्यटक आणि नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवत मोठ्यांपासून लहाना बच्चे कंपनी खेळणी साधन उभं करत उद्यानाला नवं रूप दिले आणि या ठिकाणी तिकीट घर सुरू केलं. यामुळे शहरातील मुख्य आकर्षण असलेल्या सिद्धार्थ उद्यानाप्रमाणे नागरिकांनी याला पसंती दिली. शहरातील पर्यटकांसाठी सिडको एन आठ परिसरातील नेहरू आणि बॉटनिकल उद्यानात सुद्धा मनपा प्रशासनाकडून मिनी ट्रेन आणि नौका विहार सुरू केले. याला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत गर्दी केली. या दोन्ही उद्यानातील तिकिटामधून मनपा प्रशासनाला दरमहा तीन लाख रुपये आर्थिक उत्पन्न मिळतंय आणि दिवसेंदिवस या ठिकाणी शहरातील पर्यटकांची संख्या वाढत असल्याचं दिसून येतंय. परंतु एवढ्या मोठ्या दोन गार्डनच्या परिसरात एकच सुरक्षा रक्षक असल्याने तेथे नशेखोरांकडून गैरप्रकार केला जात असल्याचं बघायला मिळतंय. नेहरू उद्यानातील रिकाम्या गाळ्यावर जुगार अड्डे बनवले जात असल्याने या ठिकाणी पत्त्यांचे मोठे ढीग जमा झाल्याचे दिसून येते. याशिवाय काही तरुण तरुणीचे जोडपे खुल्या जागेत खुलेआम धूम्रपान करत आहेत. उद्यानातील कर्मचाऱ्यांकडून त्यांना ताकीद सुद्धा देण्यात आली, परंतु अपुऱ्या सुरक्षा यंत्रणेमुळे ते शक्य होत नसल्याचं सांगण्यात येतं. असे गैरप्रकार उद्यानात लहान मुलांसह येणाऱ्या पर्यटकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. सतत या ठिकाणी सुरक्षा रक्षकात वाढ करावी, जेणेकरून असे कृत्य करणाऱ्यांना आळा बसेल अशी मागणी नागरिक करतायत.